मित्रांनो, आज आपण राणी मुखर्जी आणि गोविंदाच्या प्रेमाचा एक महत्वाचा किस्सा ऐकणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वर्षानुवर्ष खऱ्या प्रेमाची वाट पाहिल्यानंतर राणी मुखर्जी 2014 मध्ये आदित्य चोप्रा सोबत लग्नबंधनात अडकली होती. त्यांना एक मुलगी आहे आणि तिचं नाव आहे अदिरा. राणी मुखर्जीने तिचं सौंदर्य, वेगळा आवाज आणि दमदार अभिनयाच्या जोरावर इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं एक खास स्थान निर्माण केलं होतं. राणी मुखर्जी ती आजही लाखो हृदयांची राणी आहे. राणी जशी बॉलिवूडमध्ये आली तशी ती नेहमीच बॉलिवूडच्या शिखरावर होती, परंतु तिच्या वैयक्तिक आयुष्यात नेहमीच चढ उतार आल्याचंही आपण पाहिलं. राणी मुखर्जी ही जॉली स्वभावाची. तिच्या या स्वभावामुळे राणी मुखर्जी अनेकांना खास वाटायची. राणीचे नाव अनेक स्टार सोबत देखील जोडलं गेलं होतं. यामध्ये गोविंदा आणि अभिषेक बच्चन यांचा समावेश आहे. राणी मुखर्जी तिच्या लव्ह लाईफमुळे नेहमी चर्चेत असते. एकेकाळी राणी आणि अभिषेक बच्चन लग्न करणार असल्याची चर्चा फार जास्त प्रमाणात वाढली होती. बॉलिवूड वर्तुळात त्यांच्या जवळकीच्या बऱ्याच बातम्या देखील व्हायरल व्हायला लागल्या होत्या, पण अचानक या अफवांना पूर्णविराम मिळाला. नेमका हा पूर्णविराम कसा मिळाला ते आपण पाहूया व्हिडिओच्या शेवटी. राणी मुखर्जी आणि गोविंदाचं नातं कसं होतं, हे प्रेम कसं फुललं होतं ते आपण पाहूया. हद कर दी आपने मध्ये गोविंदा आणि राणी मुखर्जीची जोडी जमली तेव्हा प्रेक्षकांनी त्यांच्यावर भरभरून प्रेमाचा वर्षाव केला. दोघांची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूप आवडली होती. त्या दरम्यान पापाराझींनी त्यांना बऱ्याचदा स्पॉट देखील केलं होतं. गोविंदा आणि राणी यांच्या जवळकीवर बऱ्याच चर्चा रंगल्या होत्या. त्यांच्या प्रेमाचे किस्से समोर यायला लागले होते. गोविंदा सेटवर असताना राणी प्रेमात पडली होती. काही वृत्तानुसार गोविंदाने राणीला मुंबईत बंगला गिफ्ट केल्याचं देखील कळालं होतं. गोविंदा हा नावाजलेला अभिनेता, तर राणी मुखर्जी ही बॉलिवूडमध्ये नवीनच आली होती. राणीच्या जॉली स्वभावाचा गोविंदा फॅन झाला होता. मात्र गोविंदा आधीच विवाहित होता आणि त्यांचं हे नातं फार काळ टिकलं नाही. गोविंदा आणि राणीला एकदा रंगेहात देखील पकडण्यात आलं होतं असं म्हटलं जातं. यावेळी राणी नाईट ड्रेसमध्ये होती आणि त्यामुळेच गोविंदाचं आणि तिचं नातं तुटल्याचंही समोर आलं होतं. यानंतर राणीचं नाव अभिषेक बच्चन सोबत जोडलं गेलं. अभिषेकसाठी हा संघर्षमय काळ होता आणि त्या दिवसात राणीने इंडस्ट्रीमध्ये आपला ठसा उमटवला होता. दोघेही युवा चित्रपटात एकत्र दिसले होते. असं म्हटलं जातं की त्यांचा ऑन स्क्रीन रोमांस सोबतच त्यांचा ऑफ स्क्रीन रोमांसही सुरू झाला होता. पण जया बच्चन यांना त्यांच्या रिलेशनशिप बद्दल कळालं होतं आणि त्या या नात्यावर अजिबातच खुश नव्हत्या. राणीला आपली सून बनवायला त्या अजिबातच तयार नव्हत्या, पण मुलगा अभिषेकसाठी राणी ही पहिली पसंती होती.
असं म्हटलं जातं की जया बच्चन राणीला गर्विष्ठ वाटायची, त्यामुळेच तिने अभिषेक आणि राणीचं नातं स्वीकारण्यास स्पष्टपणे नकार दिला आणि त्यानंतर दोघेही वेगळे झाले. त्यानंतर 2014 मध्ये राणीनं आदित्य चोप्रा सोबत लग्न केलं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आणि मनोरंजन क्षेत्रातील विविध बातम्यांसाठी Oneindia Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.